इनरव्हील क्लब ऑफ कराड संगमच्या प्रेसिडेंटपदी अपूर्वा पाटणकर तर सेक्रेटरीपदी सारिका शहा यांची करण्यात आली निवड. खोडवा ऊसाचे उत्पादन वाढवण्यासाठी शेतातील पाचट पेटवू नका. खतनिर्मितीसाठी ऊसाच्या पाचटाची कुट्टी करून ऊसाचे पाचट वापरण्याचे शेती तज्ज्ञांचे आवाहन. आचारसंहिता संपताच सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलनाची गर्दी. शहर पोलिसांची होत आहे कसरत. प्रशासनाच्या बार्निशीमध्ये निवेदनाचा खच. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा 25वा वर्धापन दिन सातारा शहरामध्ये विविध उपक्रमांनी जिल्हा बँक अध्यक्ष नितीन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला साजरा. सैनिक स्कूलच्या नावाखाली पालकांची दिशाभूल करत प्रायमरी स्कूलच्या प्रशासनाने तब्बल 68% फी वाढ केल्याने पालक आक्रमक. उंब्रज पाटण मार्गावरील भोळेवाडी फाटा येथील अत्यंत धोकादायक असलेल्या वळणावर दररोज लहान मोठ्या अपघातांची मालिका सुरू. माण तालुक्यातील विरकरवाडी येथील शिंदे वस्तीवर लांडग्याच्या कळपाने केलेल्या हल्ल्यात 15 मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. मेंढ्यांच्या मृत्यूबाबत शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी, मेंढपाळ कुटुंबाने वनविभागाकडे केली मागणी. खटाव तालुक्यातील तुपेवाडी येथील जनावरांच्या गोठ्यातून दोन जर्सी गायी चोरून नेणाऱ्या गुन्हेगाराला वडूज पोलिसांनी केले जेरबंद. सागर जालिंदर पाटोळे असे संशयित आरोपीचे नाव. नैसर्गिक समस्येला वृक्ष लागवड हाच पर्याय, कोरेगावचे न्यायमूर्ती भोसले यांचे प्रतिपादन. कोरेगाव न्यायालय आवारात करण्यात आले वृक्षारोपण. वाई येथील देशमुख फार्म हाऊसमधील स्विमिंग पूलमध्ये 17 मे रोजी 10 वर्षाच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी फार्म हाऊसचे मालक यांच्याविरुद्ध मुलाच्या आईने गुन्हा दाखल केला. पाटण तालुक्यातील काळगाव विभागात शेतकरी शेती पेरणीत व्यस्त. कराड दक्षिणच्या डोंगरी भागात मागील 2 दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू. खटाव तालुक्याला 2 दिवसापासून पावसाने झोडपून काढले. मुसळधार झालेल्या पावसाने वडूज शहर परिसरात असलेली येरळा नदी तुडुंब भरून वाहिली.
सातारा जिल्हा खाद्य व्यावसायिक विभाग उपाध्यक्षपदी भोसलेवाडी, तालुका कराड येथील उद्योजक सागर भोसले यांची करण्यात आली निवड. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची दिल्ली भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष, कराड उत्तरचे नेते धैर्यशीलदादा कदम यांनी भेट घेऊन केंद्रीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल केले अभिनंदन. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने फलटण तहसील कार्यालयात आढावा बैठक पार पडली. यावेळी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे तीन मुक्काम हे फलटण तालुक्यात असल्याने पालखी सोहळा तालुक्यातून मार्गस्थ होत असताना सर्व प्रशासनाने समन्वय राखत काम करावे, अशा सूचना प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी दिल्या. सातारा पोलीस मुख्यालयातील पोलीस उपनिरीक्षक संभाजी बनसोडेंना राज्यपालांच्या हस्ते राष्ट्रपती पदक प्रदान. सातारा जिल्ह्यातील 9820 रेशन कार्ड धारकांनी बदलले आपले रेशन दुकान. सातारा जिल्ह्यात पावसाची रिमझिम सुरू. कोयनेतील पाण्याचा विसर्ग थांबवला. कोयना धरणात 15 TMC पाणीसाठा.